ते असेल किंवा नसेल तो विषय नाहीये. प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आत्ता निवडणूक होणार कशी होणार हे महत्त्वाचं आहे, कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नाही आहे. आणि ही तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेला जर समजा तुम्ही असाल तर दोन हजार सतराला पण मी हेच बोलत होतो, तेव्हा पण होती, तेव्हा पण होती, त्या तेव्हा पण होती. खरं तर याच्यामध्ये त्यावेळेला अजित पवार पण होते त्यावेळेला, खरं तर त्यांनी यायला पाहिजे होतं आज. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी.
काय सुद्धा बाबा, मला हे का कोणी तू उद्या माझी मिमिक्री केली तर माझ्या अंगाला भोकं पडत नाही. हे जे मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील, काम करणारं मी कामाचा माणूस आहे, मी काम करत राहील. मी आज माझ्या शेतकऱ्यांच्या करता महत्वाचे निर्णय घेतले. हे मोठं संकट आहे, कधी इतकी मोठ्या संख्या वाढलेली नव्हती. पण मी पत्रकार मित्रांना सांगतो, आपल्याला पण अशा गो-, मिमिक्री करणाऱ्यांना मिमिक्री कोण करतं हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. पुन्हा कोणी तो तुम्ही त्यांना विचारणार का हो राजसाहेब ठाकरे, तुम्ही मिमिक्री केल्यानंतर अजित पवार तुमच्याबद्दल असं असं म्हणले, तुमचं काय मत आहे? मला त्या तशाशी मला माझ्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत मदत कशी जाईल, माझ्या अडचणीतला बळीराजा त्याला ताबडतोब कशा पद्धतीनं आपल्याला पुन्हा उभं करता येईल, आणि हे जे काही आम्ही काम हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता आम्ही लक्ष देतोय, देणार आणि ते काम करू.